नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. महात्मा फुले यांच्याच विचारांचा प्रभाव कर्मवीर अण्णांच्या मनावर झालेला होता. त्याचबरोबरीनं आणखी दोन व्यक्तींच्या कार्यकर्तृत्वाचा प्रभाव त्यांच्या मनावर होता. त्यातील पहिली व्यक्ती होती महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सामाजिक आणि धार्मिक सुधारणांचे पुरस्कर्ते, प्रार्थना समाजाचे कार्यकर्ते आणि सयाजीराजे महाराजांच्या मदतीने समाजशास्त्र आणि तौलनिक धर्म यांचा ऑक्सफर्ड विद्यापीठात अभ्यास करून आलेल्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल कर्मवीरांच्या मनात आदराचं स्थान होतं. 1906 साली महर्षी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना केली. त्याचबरोबरीनं दलितांची पहिली शाळा त्यांनी सुरू केली. संपूर्ण देशभरात वसतिगृहांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यापेक्षा 12 वर्षांनी मोठे होते. कर्मवीर अण्णा महर्षी शिंदे यांना अण्णा या नावानेच हाक मारत असत आणि वयाचा हा मोठेपणा वेळोवेळी कर्मवीर अण्णांनी महर्षी शिंदे यांना देऊ केलेला होता. रयत शिक्षण संस्थेच्या दोन महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्ये कर्मवीर अण्णांनी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांना निमंत्रित केलेलं होतं. 1937 साली ज्यावेळी रयत शिक्षण संस्थेची पहिली तुकडी आजन्म रयत शिक्षण संस्थेसाठीच काम करेल यासाठी शपथ घेण्यासाठी एकत्र आली, त्या घटनेचे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे साक्षीदार होते. 1939 साली सयाजीराजे हायस्कूलची कोनशिला प्रतापसिंह राजे म्हणजेच सयाजीराजेंचे नातू यांच्या हस्ते बसवण्यात आली. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आवर्जून महर्षी विठ्ठल रामजी शिंदे उपस्थित होते. त्यामुळे विठ्ठल रामजी शिंदे यांच्यासारख्या महर्षीने ज्या पद्धतीने कृतीच्या माध्यमातून महाराष्ट्राबरोबरच देशभरामध्ये आपली सुधारणांची चळवळ चालवलेली आहे, त्या गोष्टीचा पगडा कर्मवीरांच्या मनावर होता. आणखी एका व्यक्तीनं कर्मवीरांचं मन व्यापून टाकलेलं होतं. ती व्यक्ती कोण हे आपण पाहणार आहोत, पण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.